हां, नमस्कार मित्रांनो, आजचा टॉपिक आहे एकरूपता. एकरूपता म्हणजे कॉन्ग्रन्सी. आता कॉन्ग्रन्सी म्हणजे काय, एकरूपता म्हणजे काय आपण बघूया. आता हे चित्र दिलं बघ त्यांनी, दोन बिस्किट एकाच पाकिटातील दोन बिस्किट आहेत, एकाच पुस्तकाची पानं आहेत आणि हे दोन ब्लेड दिलेले आहेत एकाच पाकिटातील आहेत. समजा आता माझ्याकडे दोन ब्लेड आहेत, समजा ही एकाच पाकिटातील ब्लेड आहेत, ते जर मी एक्झॅक्टली जर एकावर एक ठेवलं ना, एक्झॅक्टली मॅच होतात हे बघा. म्हणजे त्यांची जी लांबी असेल किंवा त्यांचा जो मधला आता जे जे कटिंग्स आहेत ते मॅच होतात एकदम बरोबर. म्हणजे काय, तंतोतंत बसणाऱ्या, आता तंतोतंत बसत होते की नाही, तंतोदस तंतोतंत बसणाऱ्या सारख्याच आकाराच्या मापाच्या वस्तूंना आपण काय म्हणतो, एकरूप वस्तू म्हणतो. आता हे एकरूप वस्तू आहेत, दोन ब्लेड तंतोतंत बसतात की नाही आणि सारख्याच मापाच्या आहेत. इथं त्यांनी विचारलेलं आहे वरील वस्तू एकमेकांवर मांडल्या तर तंतोतंत बसतील का? हो, बिस्किट जर आपण एकमेकांवर ठेवलं तर एक्झॅक्ट मॅच होतील. तर इथं काय लिहूया आपण, होय. तसंच पुस्तकाची पानं, एकाच पुस्तकाची पानं, मग यांना काय म्हणायचं आपण, एकरूप वस्तू. आता खाली त्यांनी काही हे दिलेले आहेत वस्तू, त्या एकरूप आहेत का, असल्यास वस्तूंच्या चौकटीखाली बरोबर अशी खूण करा आणि नसल्यास तर चूक अशी खूण करायची आपल्याला. आता ही बघितलं तर ही उभी ऑब्जेक्ट आहे आणि ही आडवी ऑब्जेक्ट आहे, बरोबर. मग त्याच्यासाठी आता आपल्याला <clears throat> अंदाज येत नाही. आता हे तर सरळ सरळ दिसतंय की नाही, हा छोटा आहे हा मोठा आहे, म्हणजे हा एकरूप नाही. परंतु याच्यामध्ये थोडं कन्फ्युजन वाटतं की अरे हा छोटा आहे का मोठा आहे. तर याला पर्याय काय, तर आपण काय करूया, कंपास घेऊया, त्याच्या साहाय्याने बघूया. आता बघा माझ्याकडे हे कंपास आहे, याने आपण इथं जर ठेवली लांब अशी मोजली आणि ते अंतर न बदलता जर आपण बघितलं, हे एक्झॅक्ट मॅच होतंय बघा. आता त्याची रुंदी मोजूया आपण, आणि ही रुंदी मोजूया, ती पण मॅच होते, त्याची रुंदी सुद्धा मॅच होते. म्हणजे ह्या ज्या दोन वस्तू दिसत आहेत आपल्याला, ही जी फ्रेम दिसते दोन्ही, त्या एकरूप आहेत. त्याच्यानंतर हे त्रिकोण तर सरळ सरळ आपल्याला अंदाज येतो एकरूप नाहीत, कारण की त्यात एकमेकांवर ठेवला तर मॅच होतील का, नाही. आता हे दोन पा तिकीट आहेत, तर टपाल तिकीट आता त्याची आपण बघूया लांबी किती आहे याची, याच्यावर ठेवून बघूया, मॅच होते. जर त्याची याची रुंदी मोजूया आता आपण, आणि याची रुंदी मोजूया, हे बघा ही पण मॅच होते. म्हणजे ही पण वस्तू कशी आहे, एकरूप आहे. म्हणजे तंतोतंत जुळतात म्हणजे एकरूप आहे. आता त्यांनी काय म्हटलं, एक प्रश्न विचारले तिथं, तुझ्या परिसरात आढळणाऱ्या एकरूप वस्तू जमा कर आणि त्यांची नावे लिही. म्हणजे आता आपल्याला अशा वस्तू शोधायला लागतील की ज्या एकमेकांवर ठेवल्या ना तर मॅच होत असतील. आता जसे त्यांनी एकाच पाकिटातील बिस्किटं सांगितली, तर आपण उदाहरण द्यायचं गेलं ना, चष्म्याची काच, चष्म्याची काच, दोन्ही चष्म्याची काच एकरूपच असतात.
त्याच्यानंतर अजून दुसरं काय उदाहरण देता येईल बरं? सेल, रिमोटचे सेल आपण जर ठेवले, रिमोटचे सेल ते सुद्धा बघा सारख्याच आकाराचे असतात ते सुद्धा, म्हणजे त्यांची लांबी, रुंदी, उंची सारखीच असते. जसं त्यांनी एकाच पुस्तकातली पानं इथं उदाहरण दिलं होतं ना, आपण एका वहीची पानं लिहू शकतो. एकाच वहीची पाने मॅचच होतील ते पण, असं आपण लिहू शकतो. किंवा जुळी मुलं येतील का, कधी कधी जुळी मुलं जर राहिला त्यांच्यात थोडासा फरक असतो. ठीक आहे, या वस्तू एवढ्या लिहू शकतो आपण. आता खाली बघा काय दिलं त्यांनी. आता एवढं सर्व वाचायची गरज नाही, मी तुम्हाला एक्सप्लेन करून सांगतो इथंच. हा रेषाखंड आहे पी क्यू आणि हा दुसरा रेषाखंड आहे ए बी. तर एकरूप आहेत का कसं ओळखणार, परत आपल्याला हे कंपास घ्यावं लागेल. आता याची लांबी मोजूया आपण, एक टोक पी वर आणि एक टोक क्यू वर ठेवूया. तेवढीच आहे का बघा बरं? Yes, exactly. मग हे सुद्धा एकरूप आहेत. आता इथं त्यांनी दिलेले बघा रेख ए बी. अच्छा, त्यांनी काय म्हटलंय, रेषाखंडाची लांबी मोजपट्टीच्या साहाय्याने मोजायला लावलेले. अच्छा, आपल्याला मोजपट्टी वापरायला लागेल. आता ही मोजपट्टी आहे, तर मोजपट्टीच्या साहाय्याने आपण अंतर मोजूया. अच्छा, सेंटीमीटर साईड घेऊया. झिरो जर इथं ठेवला आपण तर एक्झॅक्टली अंदाज पकडला ना थ्री पॉईंट फाय. किती अंदाज थोडासा थ्री पॉईंट फाय सेंटीमीटर. आणि याची लांबी मोजूया, याची सुद्धा. अच्छा, तीन पॉईंट पाच पेक्षा थोडं जास्त आहे ती. परत एक मिलीमीटर, दोन मिलीमीटर जास्त आहेत, म्हणजे तीन पॉईंट हा पाच आहे ना, सहा सात, तीन पॉईंट सात करूया. इथं पण मोजूया एक मिनिट. हां, आपण मोजताना जरा चुकलं होतं. तीन पॉईंट सात, तीन पॉईंट सात सेंटीमीटर करूया. आणि हे सुद्धा तीन पॉईंट सात सेंटीमीटर. म्हणजे इथं रेघ ए बी किती आली, तीन पॉईंट सात सेंटीमीटर. आणि रेघ पी क्यू ही सुद्धा तीन पॉईंट सात सेंटीमीटर आली. मग लांबी समान आहे ना? होय, लांबी समान आहे. आता यावरून असा निष्कर्ष म्हणजे रेषाखंड तंतोतंत जुळतील. लांबी समान राहिली ना तर ते तंतोतंत जुळतील. मग त्यांना लिहितात कसं बघा, हे त्यांचं रीडिंग आहे, हे महत्वाचा भाग आहे हा. रेख ए बी म्हणजे ही रेख ए बी याला म्हणतात एकरूपचं चिन्ह, एकरूपतेचं चिन्ह आहे. एकरूप म्हणजे असे डबल रेष आणि वरती अशी थोडीशी असते. एकरूप रेख पी क्यू कसं वाचायचं याला, रेख ए बी एकरूप रेख पी क्यू, तंतोतंत जुळतात म्हणजे सारख्याच लांबीचे आहेत.
त्याच्यानंतर त्यांनी अजून एक एक्सप्लेनेशन दिलं आहे, रेख ए बी एकरूप रेख पी क्यू म्हणजेच पी क्यू रेख ए बी. हां, म्हणजे ही जर याला एकरूप असेल तर ही सुद्धा याला एकरूप असेल. अजून त्यांनी खाली एक्सप्लेनेशन दिलेलं आहे की रेख P Q A B P Q म्हणजे तेच रेख ए बी एकरूप रेख पी क्यू, रेख पी क्यू रेख एल एम, रेख पी क्यू रेख एल एम. अच्छा, रेख एल एम तर रेष दिलेली नाही, आपण काढूया एक तीन पॉईंट साठ सेंटीमीटरचा एक रेषाखंड काढूया परत. याला नाव देऊया एल एम, बरोबर. हा सुद्धा आपण तेवढ्याच लांबीचा लिहिला ना, मग हा पण एकरूप होईल त्याला, म्हणजेच रेख ए बी एल एम. म्हणजे याच्या एकरूप जर आपण ही रेषा काढली तर हा रेषाखंड सॉरी रेखा रेषाखंड हा रेषाखंड जर याला एकरूप असेल तर हा रेषाखंड याला सुद्धा एकरूप असेल, असा त्याचा अर्थ आहे. आता खाली बघा एक सराव, खाली दिलेल्या आकृतीतील एकरूप रेषाखंडाच्या जोड्या लिहा. मोजपट्टी किंवा कर्कटक वापरायचे आपल्याला, आपण कर्कटकच वापरूया जरा. आता काय म्हटलं त्यांनी, रेख ए बी, अच्छा जोडी लिहायची रेख ए बीची. आता ही रेष कोणती, ही ए बी, हिचं माप मोजूया आपण याच्या साह्याने. एक्झॅक्टली तेच आहे. आणि हा तर आयत आहे, समोरासमोरील बाजू सारख्याच असतील. मग याच्या समोरील बाजू कोणती आहे, डी सी. मग रेख डी सी ही याची जोडी याच्याशी लागेल एकरूपतेची, म्हणजे रेख ए बी रेख ए बी एकरूप रेख डी सी. आता रेख ए डी रेख ए डी एकरूप रेख बी सी. आता हा ठोकळा बघा, याच्या पण एकरूपतेच्या जोड्या शोधायच्या आहेत. रेख ए बी म्हणजे कोणती ही, याच्या समोरील बाजू कोणती ही, रेख सी डी, ही एकरूप झाल्या. नंतर रेख ए सी, हा रेख ए सी एकरूप रेख बी डी, त्याच्या समोरील बाजू. आता आपल्याला लिहायचे आहेत का, ठीक आहे. मग ही जशी आपण मागची उभी बाजू घेऊया, रेख पी आर रेख पी आर रेख पी आर एकरूप याच्या याच्या समोरील बाजू ही क्यू एस क्यू एस आणि शेवटची रेख, आता ही आडवी घेतली, आता उभी घेतली ना, आडवी घेऊया, पी क्यू पी क्यू रेख पी क्यू एकरूप, ही कोणाशी एकरूप आहे, आर एस आर एस.